नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी खूप सुंदर अशी लेस ब्लाऊज डिझाईन तुम्हाला बॅकनेक दाखवते. तर गळा रुंदी 2.5 इंच आणि पूर्ण गळा 9 इंच आणि शोल्डर जॉईंटसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. असं आपण 9.5वरती मार्किंग करून घेतलं. हे बघा, तिथून पुढे मी 2.5 इंचावरती एक छोटंसं मार्क केलं आणि तिथून वरती अर्धा इंचावरती आणि अशा प्रकारे आपण गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे अस्तरच्या पार्टला. तर हे बघा, हलकासा तिथून आधी सरळ रेष ओढली क्रॉसमध्ये आणि नंतर गोल आकार देऊन अशा प्रकारे आपण गळा रेडी केलेला आहे. यानंतर मेन जो ब्लाऊज पीस आहे तो घेतला आणि तो बरोबर ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अस्तर ठेवायचं. जर ब्लाऊज पीस असा मऊ असेल तर कपडा बाजूला सरकतो, तर त्याची काळजी घ्यायची. वाटलं तर तुम्ही टाचण्या पिना लावू शकता. तर हे बघू शकता, मी फक्त कोपऱ्यांना पिना लावलेल्या आहेत आणि व्यवस्थित आपला हात राहू द्यायचा, त्यामुळे कपडा सरकणार नाही. आणि कपड्यावरती पण हात राहू द्यायचा आणि लक्ष राहू द्यायचं की कुठून कपडा बाजूला सरकला तर नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी यानंतर मेन ब्लाऊज पीस आहे तर ते एक्स्ट्राचा पार्ट कट केला आणि कट्स देत आहे मी. कट्स द्यायला कधीच विसरायचं नाही. तुम्ही जेवढे ब्लाऊजला कट्स द्याल तेवढी ब्लाऊजला फिनिशिंग येते. तर अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी कट्स दिले आणि गळा पलटी करून घेतला. तर त्यामुळे अस्तर हे ब्लाऊजच्या आतल्या साईडला गेलं, बघू शकता तुम्ही. आणि यावरती मी आता दापटीप टाकून घेते. तर दापटीप टाकताना कपडामध्ये एक्स्ट्राचा येणार नाही याची पण काळजी घ्यायची. जसा आकार आहे तशा प्रकारे तुम्ही दापटीप टाकून घ्यायची. तर हे बघू शकता, मी पूर्ण गळ्याला दापटीप टाकून घेतलेली आहे. यानंतर अस्तर जोडून घेते मेन फॅब्रिकला. तर तुम्हाला जर इथे जोडताना पण जर कमी जास्त होत असेल तर टाचण्या लावून जोडू शकता. तर मी बरोबर हात ठेवलेला आहे आणि हाताने ते कपडा प्रेस करत व्यवस्थित ठेवत मी तर टीप टाकत आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी अस्तर जॉईंट करून घेतलं आणि जे एक्स्ट्राचे जे फॅब्रिक होतं तर ते सर्व कट करून टाकलं. यानंतर बघू शकता बॅकचे टक्स टाकायचे. तर मी याची रुंदी अर्धा इंच आणि याची उंची 3.5 इंचावरती घेऊन मी दोन्ही साईडचे टक्स टाकून घेते.
यानंतर आपण लेस डिझाईन बनवणार आहोत, तर त्याच्या आधीच मी टक्स टाकून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी रेडी करून घेतलं. आता आपण लेस लावणार आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, मोंड्याच्या साईडला जो पंचकोनी आपण आकार दिलेला आहे तर त्या साईडला मी अशा प्रकारे लेस लावली. तर हे बघू शकता तुम्ही, जर तुमच्याकडे पूर्ण ही नसेल तर तुम्ही 2 मीटर लेस आणा. मला वाटते 10 रुपये मीटर लेस अशी आहे. तर 20 रुपयाच्या अगदी लेसमध्ये खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार होते. तर हे बघा, हे जे त्रिकोण आकार आहे तर ते मी मोंढ्यापर्यंत जिथपर्यंत आपला तो चौकोनाचा एक आकार आहे तर तिथपर्यंतच मी जोडून घेते. यानंतर एक सिंगल जोडली, यानंतर डबल घेतलेली आहे जोडायला. आणि व्यवस्थित तुम्ही बघू शकता, व्यवस्थित पकडायचं आणि आपल्याला अर्ध्यापर्यंतच लेस लावायची आहे, तिथून पुढे लेस कट करायची. तर आधी वरच्या साईडला दोन्ही आपण मोंड्याच्या साईडला लेस लावून घेऊया, दोन्ही साईडची म्हणजे गळ्याच्या साईडची. लास्टला आपण जी मोंड्यातून लेस काढणार आहोत तर ती नंतर टाकूया. तर खूप सुंदर अशी डिझाईन आपण रेडी करणार आहोत. तर हे बघा, मी दुसऱ्या साईडचं घेतलेलं आहे. ज्या साईडने आपला पंचकोनी गळा तयार आहे बघा, तर त्यावरती ज्या साईडला पंचकोनीचा आकार आलेला आहे तर तिथपर्यंतच आपण घेतलेला आहे. तर हे बघू शकता, यानंतर मी लेस कट करून टाकते. अशा प्रकारे आपण ही दोन्ही साईडला लेस लावून घेतलेली आहे. यानंतर आपण ह्या मोंड्यापासून अशा प्रकारे लेस लावणार आहोत. तर इकडच्या साईडपर्यंत याला पण आपण डबल लेस टाकणार आहोत. तर मी तेवढ्या साईडची मोजून लेस कट करून घेतलेली आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे ठेवायचं. आणि जी जी खाली एक्स्ट्राची लेस झालेली आहे दोन्ही साईड लावल्याच्या नंतर जर एक्स्ट्राची लेस झाली तर ती कट करून टाकायची आणि त्या लेस खाली जाते ती लेस. तर बघू शकता तुम्ही, इथे जिथे मी आकार आलेला आहे तर तिथे एक छोटीशी लेसची प्लेट घेतलेली आहे मी, त्यामुळे तो पंचकोनीचा आकार तसाच राहतो. आणि हे बघा, इकडच्या साईडच्या मोंड्यात मी लेस काढलेली आहे. तर अशी आपण एकदा सिंगल लावून घेतलेली आहे. तर अशीच दोन्ही जी त्रिकोण आकार आहे तर ती समोरासमोर ठेवायची आहेत आणि अशीच मी दुसरी लेस लावून घेते. बघू शकता तुम्ही.
याला पण आपण खाली जो गळ्याचा आकार आहे तर तिथे एक छोटीशी मी प्लेट टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता, तर मोंड्याची पण मी लेस लावून घेतली आणि इथं जे एक्स्ट्राचं राहिले होते तर ते मी कट करून टाकलं. आणि जी दुसरी लेस होती तर ह्या लेसच्या आतमध्ये गेल्यामुळे त्याची फिनिशिंग छान आली आणि जास्त जाड पण नाही झालं. तर ह्या सर्व बाजूंची जी लेस आहे तर त्याला मी डबल टिप टाकून घ्यायच्या. सर्व बाजूंना मी डबल टिप टाकून घेतल्या लेसच्या. छोटी किंवा मोठी कशीही लेस असो डबल टिप टाकायला विसरायचं नाही. आणि अशा प्रकारे हे बघा मी कंबरपट्टी जोडून घेते. तर 1-1.5 इंचाची आपण पट्टी काढलेली आहे, बघू शकता पट्टी जोडली. परत पट्टीच्या साईडने आपण दाबटीप टाकून अशा प्रकारे एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड अशा प्रकारे आपण पट्टी जोडून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली बॅकनेक लेस डिझाईन तयार झालेली आहे. तर कशी वाटती हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.